नमस्कार बालमित्रांनो, प्रजासत्ताक दिनानिमित्त 2 मिनिटाचे सोपे व धडाकेबाज भाषण. सन्माननीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच हा पवित्र दिवस आपल्या देशाच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या भारताने आपले संविधान लागू केले आणि आपण एक स्वतंत्र, सार्वभौम, धर्मनिरपेक्ष आणि समाजवादी प्रजासत्ताक म्हणून ओळखले जाऊ लागलो. हा दिवस आपल्याला आपल्या संविधानाच्या निर्मात्यांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली तयार झालेले भारतीय संविधान आजही आपल्याला न्याय, स्वातंत्र्य, समानता आणि बंधुता यांचे मूल्य शिकवते. प्रजासत्ताक दिन म्हणजे केवळ उत्सव साजरा करण्याचा दिवस नाही, तर आपल्या जबाबदाऱ्यांची आठवण करून देण्याचा दिवस आहे. आपल्या देशाला प्रगतीपथावर नेण्यासाठी प्रत्येकाने आपापल्या क्षेत्रात प्रामाणिकपणे योगदान देणे गरजेचे आहे. आपल्या देशाचे वीर सैनिक, शेतकरी, वैज्ञानिक, शिक्षक आणि विविध क्षेत्रातील लोक सतत परिश्रम घेत आहेत, ज्यामुळे आपला देश प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आज आपण सर्वांनी ठरवले पाहिजे की आपला देश अधिक स्वच्छ, अधिक सशक्त आणि अधिक एकसंध बनवण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, आपण भारताचे भावी नागरिक आहोत. शिक्षण, संस्कार आणि मेहनतीच्या माध्यमातून आपण भारताचे उज्ज्वल भविष्य घडवू शकतो. स्वातंत्र्य आणि प्रजासत्ताकाची खरी ताकद आपल्या एकतेत आहे. या उत्सवाच्या दिवशी राष्ट्रध्वजाला सलामी देताना आपण आपल्या देशासाठी योगदान देण्याची शपथ घेऊया. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.